बाथटब तयार आहे मालकीण. मालकांनी जपानवरून आणलेले बाथ बॉल्स खूप चांगले आहेत. टबमध्ये टाकताच त्याचा सुगंध सगळीकडे पसरतो.
किती वेळा सांगितलं की साहेबांनी आणलेल्या परफ्यूम्सनी मला ॲलर्जी होते, तरी माहीत नाही का कोण जाणे यावर एवढा वायफळ खर्च करतात हे.
ते तुमच्यावर प्रेम करतात. He loves you. हेच दाखवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असतात.
मी त्यांची बायको आहे. मला माहितीये ते माझ्यावर किती प्रेम करतात, माझ्या आराम आणि भावनांचा किती आदर करतात. तुझ्या वकिलीची काही गरज नाहीये, कळलं? जाऊन टबमधलं पाणी बदलून टाक. त्यामध्ये सेंट टाकण्याची काही गरज नाही. आता इथे काय उभी आहेस? जाऊन टबातलं पाणी बदलून टाक.
I am sorry मालकीण, I am really very sorry.
राहू दे ते सगळं आणि जाऊन साहेबांना विचार की लंचसाठी घरी येणार आहे की टिफिन पाठवायचा आहे.
जी.
लवकर जा, नाही तर ऑफिसला निघून जातील.
Good morning sir.
Good morning Kabir. आजचा प्रोग्राम काय?
सर, आजच्या एंगेजमेंटची शीट या फाईलच्या सर्वात वरती आहे. हे बघा सर.
सॉरी, माझं जरा यावर लक्षच नाही गेलं. सगळ्यात आधी कुठे जायचं आहे?
सर, आज मिनिस्ट्री ऑफ इंडस्ट्रीजने तुम्हाला ब्रेकफास्टला बोलावलं आहे.
ब्रेकफास्टपेक्षा जास्त महत्वाचं आपल्या कामाचं होणं. डायटिंगचं बहाणं करून थोडंफार खाऊन तिथून आपण निघूयात.
As you like sir.
Let's go.
साहेब, मालकीण म्हणत होत्या तुम्ही जेवायला दुपारी येणार आहात की डबा पाठवायचा आहे?
त्यांना सांगा की कबीरला फोन करून विचारून घ्या.
जी. मालकीण, साहेबांनी सांगितलं की
की कबीरला फोन करून जाणून घ्या. Damn it. Damn this Kabir Sahani.
I fed up. खूप वैताग आलाय. बाबा याबद्दल माझ्याशी बोलले सुद्धा नाहीत.
बाळा करतील, नक्की करतील ते.
नाही बोलणार आई, शेवटपर्यंत करणार नाहीत माहितीये मला. अजूनही त्यांना मी तान्हं बाळच वाटते. आपल्याला गृहीत धरतात ते.
हळू बोल जरा.
हळू कशाला बोल? एक दिवस खूप भांडण होणार आहे बघ तू. मला ही पद्धत अजिबात आवडत नाहीये, कळलं?
श्यामली, श्यामली ऐक. श्यामली, ओ हो श्यामली, श्यामली ऐक. श्यामली, श्यामली ऐक जरा माझं.
मालकीण, वरची खोली उघडून साफ केली आहे. अजून सांगा, अजून काही करायचंय?
चल माझ्या बरोबर.
अगं सावकाश.
सॉरी, मला माहीत नाही मी कुठल्या विचारात अडकले होते. उतरत का नाहीयेस? घाबरतोयस का? हे बाबांचं घर नाहीये, हे तर देवाचं घर आहे. उतर घाबरटा. आता जाऊयात.
हो.
थांबलास का?
तिकडे बघ, पॅराडाईज फ्लाय कॅचर. बघतेस ना, जणू स्वर्गातली एक अप्सराच.
गप्प बस. मी काय इथे साहेबांना चिमण्यांचं निरीक्षण करायला आणलंय? काहीतरी विचार करायला, काहीतरी मार्ग काढायला आणलंय. तुला कळत कसं नाहीये? ही गोष्ट खूप गंभीर आहे.
अरे हो, सॉरी, मी तर विसरलोच. चल आपण कुठेतरी बसूयात, तिकडे बसूयात. तर तुला बघायला लोक जांबियावरून येत आहेत.
लोक नाही, फक्त एक माणूस, मुलाचे वडील.
चला, फक्त मुलाचे वडीलच येत आहेत ना, तरी पण ही सिच्युएशन नवीन नाहीये, ती जुनी पुराणी परिस्थिती.
ओहो, तुला काय मस्करी सुचतीये? इथे माझा जीव चाललाय. ठीक आहे, मीच काहीतरी करते.
मग कर ना.
मला चिडायला लावू नकोस हा. काय करू?
नकार दे, साफ नकार दे. तुझ्या बाबांना सांग तुला हे नातं मंजूर नाहीये.
कोणाला सांगू? बाबांना?
ऐक, जर आपल्याला माहितीये की आपण एकमेकांवर प्रेम करतो, एकमेकांना आपण आवडतो, इतकं की आपल्याला लग्न करायचंय, बाकीचं अख्खं आयुष्य एकत्र घालवायचंय, तर असं करण्यापासून आपल्याला कोणी नाही अडवू शकत.
तुला काय कोणी?
मला पूर्ण बोलू दे. जर यासाठी आपल्याला पळून जावं लागलं तरीही आपण जाऊ, पण आधी आपल्याला खात्री होऊ दे.
तुला अजूनही विश्वास बसत नाहीये की आपण एकमेकांशिवाय जिवंत राहू शकतो?
मला तरी आहे, पण माझं म्हणणं नीट ऐक. आपण भावनेच्या भरात वाहून परिस्थिती विसरायला नाही पाहिजे. आणि सत्य परिस्थिती ही आहे की मी अजून कमवण्याच्या लायकीचा पण नाहीये.
मी तुला कुठे उठून लगेच लग्नाच्या मंडपात घेऊन चाललीये? आत्ता तर फक्त या प्रॉब्लेमला टाळायचंय ना.
ठीक आहे, जर याविषयी तू बाबांशी बोलू शकत नाहीयेस तर आईशी बोलून बघ ना. ती बाबांसोबत बोलू शकते ना.
परत तेच. आईची परिस्थिती तुला माहीत नाही का? ती तर बाबांच्या या वागण्यामुळे स्वतःचं अस्तित्व हरवून बसलीये.
असं आहे तर मग बघूया ना पुढे काय घडतंय ते. दरवाजे जेव्हा बंद होतात ना, तेव्हा कुठे ना कुठेतरी कोणती तरी खिडकी उघडलीच जाते. तू आता घाबरू नकोस.
तुला अजूनही सांगता येत नाहीये की मी काय करायला हवंय.
मला विचारशील तर आत्ता या क्षणी आपण कोणाच्याही वाकड्यात शिरता कामा नये. It's too early. आणि आपण बाबांना सुद्धा रागावण्यासाठी निमित्त देता कामा नये. ओके?
पाहुणे तर इथे नेहमी येतात. माहीत नाही का आज मी इतकी नर्व्हस का होतीये.
का आई?
बहुतेक यासाठी की आज तुला पाहण्यासाठी कोणीतरी येते.
ओ हो आई, बघायला तर येत आहेत, उचलून घेऊन थोडी जाणार आहेत.
शांत बस वेडे. आजकालच्या मुलींना काही लाज म्हणून उरलीच नाहीये बघ.
सॉरी.